हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर हितगुजवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज एक मस्त भन्नाट विषय मी घेऊन आली आहे तुमच्याकडे. मी नेहमी तुम्हाला सांगते बघा की लहानपणीची माझी जी आवड होती की आपलं भविष्य काय कसं असेल, त्याच्यानंतर मी थोडंफार त्याचं शिक्षण घेतलं. थोडंफारच म्हणते मी, कारण अगदी थोडी तोंड ओळख व्हावी असं शिक्षण घेतलं मी यातलं. आणि माझ्या काही शंका होत्या त्या दूर झाल्या. अजून काही शंका माझ्या किंवा तुमच्या पण असतील तर त्या आज आता नक्की दूर होतील. त्याच्यासाठी आज आपण आलो आहोत हेमंत सर यांच्याकडे आणि हस्तशास्त्राचा त्यांचा 31 वर्षांचा अनुभव आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
हितगुज मराठी गप्पा या माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत सर.
धन्यवाद मॅडम.
सर, पहिला प्रश्न आपण घेऊयात की हस्तशास्त्र म्हणजे काय?
नमस्कार, मी हेमंत रघुनाथ रणनवरे, नाशिक आणि पुणे मुंबईमध्ये असतो. मी गेले 31 वर्षापासून सामुद्रिक हस्तरेखा शास्त्राचा अभ्यास करतोय. ह्या अभ्यास करत असताना समाजातील विविध स्तरातील अनेकांच्या हाताचं परीक्षण केलेलं आहे. आता मॅडमनी मला प्रश्न विचारला, हस्तशास्त्र म्हणजे काय? आपले दोन्ही तळ हात, हे हातावर जे काही रेषा आहेत, काही उंचवटे आहेत, या उंचवट्याचं अन्य साधारण महत्व तुमच्या जीवनात आहे. थोडक्यात ही आयुष्य रेषा आहे. आयुष्य रेषा काय दर्शवते? भाग्यरेषा आहे. भाग्यरेषा काय दर्शवते? ही मस्तक रेषा आहे. मस्तक रेषा काय दर्शवते? ही हृदय रेषा, ही हृदय रेषा काय दर्शवते? याचं अनन्य साधारण महत्व तुमच्या जीवनात असतं. तसंच उंचवटे, हा गुरुचा उंचवटा, हा मधला बोट आहे तो शनीचा उंचवटा, रिंग फिंगर आहे ते रवीचा उंचवटा आणि बुध करंगळीच्या खाली बुधाचा उंचवटा, शुक्रा अंगठ्याच्या खाली शुक्राचा उंचवटा, शुक्राच्या उंचवट्याला लंब टाकला तर चंद्राचा उंचवटा आणि दोन्ही बाजूला दोन मंगळ. ह्या सर्व गोष्टी अभ्यासून हस्तरेषा शास्त्र आपल्या जीवनात किती उपयोगी पडेल, त्याचा उपयोग कसा करायचा हे सांगायचं साधन म्हणजे सामुद्रिक हस्तरेखा शास्त्र. हस्तरेखा शास्त्रामध्ये तुम्हाला जन्मतारखेची गरज नाही, वेळेची गरज नाही, जन्म ठिकाणाची गरज नाही. तुमचे दोन्ही तळ हात म्हणजे तुमच्या आयुष्याचा आलेख आहे.
खूप छान सर. म्हणजे मी एका माझ्या प्रश्नात तुम्ही एवढं छान उत्तर दिलंय ना की पटकन लक्षात येतंय की बाबा हो, खरंच हस्तशास्त्र म्हणजे काय आहे आणि त्याचा आपल्या आयुष्यात कसा फायदा होतो. सर, पुढचा प्रश्न मला विचारायला आवडेल की जसं तुम्ही बोललेत की रेषांबद्दलही तुम्ही सांगितलं कुठल्या काय रेषा आहेत त्या, आणि बऱ्याच जणांकडून असं ऐकलं जातं सर की रेषा या बदलतात, तर याच्या बाबतीत काय सांगाल?
अतिशय चांगला प्रश्न आहे.
तर हाताच्या रेषा बदलत नाहीत. लहान मूल जसं जन्माला आलं त्या वेळेला त्या रेषा जशा असतात तशा स्थितीत, ज्या स्थितीत असतात तशाच राहतात. फक्त कालमाना स्वरूपानुसार, मी परत शब्द वापरतो, कालमाना स्वरूपानुसार त्या रेषेच्या स्वरूपामध्ये बदल होतो. जसं त्या बालकाचं वय वाढत जाईल तसं त्या रेषा डेव्हलप होत जातात. रेषा बदलत नाहीत. कालमाना स्वरूपानुसार रेषेच्या स्वरूपामध्ये बदल होतो. जर एखाद्या व्यक्तीचं भाग्य 28 नंतर असेल तर ते 28 नंतर धनरेषा, भाग्यरेषा डेव्हलप झालेली असते.
अच्छा, बरोबर आहे. आणि आता तुम्ही बोलले लहान मुलांच्या हात जसे असतात लहानपणीच तसे ते मोठे फक्त वयोमानानुसार किंवा काय चेंजेस असतात तशा त्या रेषा वाढतात किंवा ठळक होतात. मग कुठल्या वर्षापासून आपण हात बघू शकतो?
साधारणपणे 14 वर्षानंतर लहान मुलांचे हात आपण बघू शकतो. 18 वर्षानंतर त्या रेषा पूर्ण विकसित झालेल्या असतात. 14 वर्षानंतर त्या मुलांचं शैक्षणिक करिअर कसं असेल, कुठल्या क्षेत्रात कार्य करेल, तो इंजिनियर होईल का डॉक्टर होईल का वकील होईल का न्यायाधीश होईल, हे त्या तळहाताच्या रेषेवरून समजतं. थोडक्यात त्या व्यक्तीची मस्तक रेषा कशी आहे, मस्तक रेषा म्हणजे वैचारिक पातळी त्याची कशी आहे, त्याची बुधाची रेषा कशी आहे, बुध उंचवटा कसा आहे, गुरु उंचवटा कसा आहे, या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून ती व्यक्ती कोणत्या क्षेत्रात कार्य करेल, कोणत्या क्षेत्रात यशस्वी होईल, व्यवसाय करेल का नोकरी करेल, या सर्व गोष्टींचा सारांश काढायचं काम हस्तरेषेतून केलं जातं आणि ते अतिशय ॲक्युरेट निघतं. हे अनेक वेळा मी उदाहरणसह समजून सांगितलेलं आहे.
अरे वा, खूप छान सर. आणि तेच असतं ना की आपल्याला वाटतं की हा ही आयुष्य रेषा आहे किंवा ही मस्तक रेषा आहे झालं, पण त्याच्या रिलेटेड पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, बाकीच्या रेषा आहेत त्या बघितल्या पाहिजे असतात ना म्हणजे सर?
एखाद्या व्यक्तीचं तर हाताचं परीक्षण करत असताना हाताचा तळवा कशा प्रकारचा आहे, हाताच्या तळव्याचा रंग कशा प्रकारचा आहे, हाताची बोटं कशा प्रकारची आहेत, बोटावर काय अशुभ चिन्ह अशुभ चिन्ह आहेत का, रेषांचा उगम कसा आहे, उंचवट्यांचा मध्यबिंदू कसा आहे, तो मध्यबिंदू जागेवर आहे का झुकलेला आहे, त्या मध्य उंचवट्यावर काय अशुभ चिन्ह शुभ चिन्ह आहेत का, रेषावर काय अशुभ चिन्ह आहेत का शुभ चिन्ह आहेत का, या सारासार गोष्टीचा विचार करून कालमापन करणे योग्य राहतं.
बरोबर आहे. आणि पेरांवर पण काही काही आपले चक्र असतात सर किंवा उभ्या लाईन्स असतात, त्यावरून जसं तुम्ही बोलले की हस्तरेषेवरून समजू शकतं व्यक्तीचं करिअर सुद्धा काय घडणार आहे. पण काही चिन्ह पण असतात का त्याच्यात हातांमध्ये?
हो, जरूर.
तर एखादं फॉर एक्झाम्पल की हे चिन्ह असेल तर हा.
आता हातावर चक्रचिन्ह आहे, शुक्ती चिन्ह आहे, असे चिन्ह असतात. काही चिन्ह शुभ चिन्हामध्ये गणलं जातं. हातावर चौकोन चिन्ह आहे, हातावर त्रिकोण चिन्ह आहे. ज्या ठिकाणी त्रिकोण चौकोन येईल त्या रेषेवर त्या उंचवट्याचं बळ वाढवायचं काम करतं. म्हणजे थोडक्यात काय, त्या शुभ चिन्ह त्या रेषेला, त्या उंचवट्याला ताकद देते. ज्या वेळेला तुमच्या अडचणीच्या काळामध्ये समजा उदाहरण धनरेषेवर त्रिकोण चिन्ह असेल तर त्या कालखंडामध्ये तो कालखंड काढला जातो, त्या कालखंडामध्ये ती धनरेषा ताकदवान होते.
बरोबर. अच्छा. ओके. वा वा, छान. आणि सर तीळ वगैरे आलेला असतो हातावर किंवा काही डाग, लाईट डार्क कलरचे असे, तर तेव्हा पण लोक घाबरतात की अरे बापरे हा तीळ आलाय, आता काय प्रॉब्लेम आहे की काय, त्याबद्दल काय सांगाल?
साधारण उदाहरण, मी माझा हात तुम्हाला दाखवलाय, हातावर हात ठेवलाय, माझ्या रेषा दिसणार आहेत का? नाही दिसणार.
नाही.
तसंच तीळ ज्या ठिकाणी असेल, ज्या रेषेवर असेल, ज्या उंचवट्यावर असेल, त्या उंचवट्याचं त्या रेषेच्या भाग्यामध्ये कमतरता आणतं, एवढंच करतं. तो कालखंड संपला की ते तीळ निघून जातं.
अच्छा. ओके, ओके, बरोबर आहे सर. आणि उंचवट्यांबद्दल तुम्ही बोलले, तर उंचवटे त्या बोटाच्या खालीच असेल ना, असलं तर त्याचं महत्व असतं, आणि तो समजा उंचवटा राईट लेफ्टला झुकलेला असेल तर त्याचं पण काय असतं ते सांगाल का?
बर, आता उंचवटा हा पहिलं माझं बोट दाखवलं मी तुम्हाला, ते गुरु उंचवटा हा गुरु उंचवट्याचा मध्यबिंदू. गुरु उंचवट्याचे गुणधर्म काय? महत्वाकांक्षा. पहिली सगळ्यात महत्वाची महत्वाकांक्षा, अभिलाषा. शनी उंचवट्याचा गुणधर्म आहे कष्ट, मेहनत. तो किती मेहनत करणार, किती प्रामाणिकपणे कष्ट करणार. रवी उंचवट्याचं महत्व मान सन्मान, आर्थिक स्थैर्य. बुध उंचवट्याचं महत्व तो बुद्धी कशी वापरेल, व्यवसाय करेल का नोकरी करेल. चंद्र उंचवट्या महत्व त्याचं मनाचं कारक, मन किती चंचल आहे, किती स्थिर आहे, डिसिजन घेताना तो काय करेल. शुक्र उंचवट्यावरून माया, ममता, प्रेम, पार्टनरशिप, आयुष्याचा जोडीदार, ह्या सगळ्या बघितल्या जातात. आता आयुष्यरेषा इथून सुरुवात होते आणि ती सरळ मणिबंधात जाते. काही भाग्यरेषे उगम पावण्याचे प्रकार वेगवेगळे आहेत. काही शुक्र उंचावून पावते, आयुष्य रेषेतून उगम पावते, मणिबंधातून उगम पावते, चंद्र उगम पावते, मस्तक रेषेतून उगम पावते, हृदय रेषेतून उगम पावते. हे प्रत्येक रेषेचे वेगवेगळे मिनिंग आहे.
बरोबर आहे, बरोबर. आणि सर आपण बघतो की काही काही लोकांना असा हात हातात घेतल्यावरच कळतं की हात असा काय म्हणतात खूप सॉफ्ट आहे म्हणा, गुबगुबीत आहे किंवा खूप कडक हात आहे. तर याच्यावरून सुद्धा जेव्हा तुम्ही कोणाशी हात मिळवतात तर तेव्हा तुम्हाला साधारण अंदाज येतो का की बाबा या व्यक्तीचं कसं काय लाईफस्टाईल असेल किंवा आयुष्य असेल किंवा किती काय गोष्टींना हा सामोरा जात असेल किंवा खूप आयुष्य छान जगतो, असं समजतं का सर?
हो, जरूर समजतं. आता हाताचे प्रकार आहेत. एक प्राथमिक स्वरूपाचा हात, कलावान हात, आदर्शवादी हात, मध्यम स्वरूपाचा हात, असे हाताचे 6-7 प्रकार आहेत. त्या प्रकारांचे व्याख्या सगळ्यांचे वेगवेगळे आहेत.
बरोबर. बरोबर आहे. आणि हात म्हणजे हात पुढचा पाठचा सगळाच भाग बघितला जातो.
दोन्ही भाग बघितलं जातं. बोटांचे प्रकार कशा प्रकारचे आहेत, अंगठ्याचे प्रकार कशा, कोणता अंगठ्या प्रकारचा आहे, अंगठ्याचे प्रकार आहेत मागे वळणारा अंगठा, कंदोरा अंगठा, गदेच्या आकाराचा अंगठा, न सरळ ताट अंगठा, असे 5-6 प्रकार अंगठ्याचे आहेत.
बरोबर आहे. थोडंफार एखादं सांगा ना सर, की असा अंगठा असेल तर त्याचं काय आहे?
आता अंगठ्याच्या प्रथम पेरावर दाब दिला असता तो मागे जातो. अशा प्रकारचा अंगठा हा लवचिक असतो, याला मागे वळणारा अंगठा म्हणतात. ज्या व्यक्तीचा अशा प्रकारचा अंगठा भासमान होत असेल तर अशी व्यक्ती कालमाना स्वरूपानुसार आपल्या आचरणामध्ये बदल करते,
ओके, म्हणजे परिस्थितीनुसार ती स्वतःला ऍडजस्ट करून घेते.
ऍडजस्ट करते आणि आपल्या कार्यात यश मिळवतो.
अच्छा. बरोबर आहे. खूप छान. आपल्याला जन्मजातच ह्या सगळ्या गोष्टी आहेत, रेषा हातावरच्या असणं वगैरे. तर आपण आपलं आयुष्य सुखकर व्हावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. आपलं आयुष्य, आपली फॅमिली, आपलं आरोग्य हे व्यवस्थितच राहावं असं प्रत्येकाला वाटत असतं. तर त्याच्यासाठी काही आणि अशा उपासना वगैरे पण तुम्ही सांगतात का?
गुरु खराब असेल तर गुरुची उपासना जरूर करावी. म्हणजे गुरु खराब म्हणजे काय, उंचवट्याचा मध्यबिंदू थोडा त्याची जागा सोडून सरकला असेल तर, शनी उंचवट्याचा मध्यबिंदू जर सरकला असेल तर महादेवाची उपासना जरूर करावी.
ओके.
रवी उंचवट्याचा मध्यबिंदू आणि रवी रेषा दूषित असेल तर आदित्य हृदय स्तोत्र आदी सूर्यनारायणची उपासना करावी. बुध उंचवट्याचा मध्यबिंदू आणि बुध खराब असेल तर गणपतीची उपासना करावी. अशा वेगवेगळ्या उपासना मी सांगतो. मी फक्त उपासना सांगतो, बाकी कोणतीही पूजा सांगत नाही.
बरोबर आहे. ओके, बरोबर आहे. छान.
आता थोडक्यात काय, एखाद्या व्यक्तीचं शुक्र खराब आहे तर मी त्याला सांगतो रोज तुझ्या आईच्या पाया पड. पाया पडताना तू कुलदेवीच्या पाया पडतो असं मनात भाव निर्माण कर आणि मग पाया पड.
अरे वा, खूप छान.
एखादी आई आपल्या मुलाला आशीर्वाद सतत देत असते, किती तो मुलगा वाईट खोडकर असला तरी तो आई म्हणते आशीर्वाद देताना, बाळ तुझं चांगलं हो, कल्याण हो, आशीर्वाद देते. तो आशीर्वाद सतत जर हॅमर होत गेला त्याच्या डोक्यावर तर त्याच्यात पॉझिटिव्हपणा येतोच, हा माझा विश्वास आहे.
बरोबर आहे. म्हणजे सर एका दृष्टीने असं म्हणायचंय ना तुम्हाला की सतत आपण चांगला विचार केला आणि सगळं चांगलं वागत गेलं तर जर आपल्या हातावरच्या रेषा सुद्धा काही प्रॉब्लेमॅटिक असतील तर त्याला कुठेतरी सपोर्ट होईल असं म्हणू शकतो का आपण?
हो, नशिबात मी राजा होणार, नशिबात मी 10 लाखाची गाडीत फिरणार नाही, माझ्या प्रारब्धात आहे ते मला मिळवायचं आहे, ते मिळवण्यासाठी कष्ट करायचे आहेत, मेहनत करायची आहे. आणि ज्या वेळेला आपण कष्ट करतो, मेहनत करतो, आपली एनर्जी डाऊन होते, ती एनर्जी वाढवण्यासाठी उपासना करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
भविष्यावर विश्वास ठेवायचा नाही, फक्त तुमच्या प्रारब्धात जे आहे ते मला मिळवायचं आहे. माझ्या प्रारब्धात मी 20 लाखाची गाडी फिरणार आहे, पण मी 20 लाखाची गाडी फिरण्यासाठी मला मेहनत करणं गरजेचं आहे, कष्ट करणं गरजेचं आहे, तेव्हा मी कुठे 20 लाखाची गाडीतून फिरणार. ज्या वेळेला आपण मेहनत करतो, कष्ट करतो, ते आपली एनर्जी कुठे तरी खर्ची होते. ती एनर्जी परत क्रिएट होण्यासाठी उपासना करणं गरजेचं आहे.
ओके, बरोबर आहे. आणि सर असं पण असतं ना की हे उंचवटे सरकलेले दिसतात, त्याच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही? की आता समजा हा गुरुचा उंचवटा आहे, तो जर समजा शनीकडे जर सरकलाय तर त्याच्या बाबतीत काय?
आता गुरु पर्वतचा उंचवटा शनीकडे झुकला तर शनी थोडक्यात काय, एका घरामध्ये दोन लोक, एक छोट्याशा घरामध्ये दोन लोक, चार लोक राहत असेल तर दाटीवाटी होणारच. तसंच याचा अर्थ आहे, गुरुचा उंचवटा जर शनीकडे सरकला तर शनी हा गुरुच्या महत्वाकांक्षेला थोडा ब्रेक लावतो, डिले करतो.
ओके.
शनीचं महत्वाचं कार्य काय? डिले करणे. गुरु उंचवट्याचा मध्यबिंदू जर शनीकडे सरकला तर शनी हा त्या गुरुच्या महत्वाकांक्षेला ब्रेक लावतो. ब्रेक लावतो म्हणण्यापेक्षा थोडं धीरे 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 देतो.
ओके, म्हणजे त्या हिशोबाने बाकीच्या बोटांबद्दल आपण बोलू शकतो.
बरोबर, अगदी बरोबर.
ओके. आणि त्याच्यावर एक तर मार्ग आहे उपासना करायचा आणि सरांचा नंबर कॉन्टॅक्ट देतेच मी तुम्हाला, तुम्हाला त्याच्याही बाबतीत काही विचारणा करायची असेल स्वतः बाबतीत तर ती पण विचारा. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. सर, पुढचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की आपल्या ज्या ठळक मेन रेषा आहेत त्यांच्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे तर त्याच्यावरूनच सगळं ग्राह्य धरायचं का, किंवा त्याला काही सपोर्टिव्ह रेषा पण आपल्या हातावर असतात?
आयुष्य रेषा ही आहे. आयुष्य रेषेच्या बाजूने सपोर्ट मंगलाची लाईफलाईन आहे. ज्या वेळेला आयुष्य रेषेचं कार्य थांबतं आणि त्याच्या बाजूने सपोर्ट मंगळाची लाईफलाईन जर असेल, ती मंगळाची लाईफलाईन उरलेल्या आयुष्य रेषेचं कार्य करतं. तसंच धनरेषा जर व्यवस्थित आहे आणि परंतु धनरेषेला मध्ये ब्रेक गेले, परंतु त्या व्यक्तीच्या हातावरची रवी रेषा प्रबळ असेल तर त्या कालखंडामध्ये त्या व्यक्तीचं आर्थिक नुकसान थोडं होणार, सहन करायची ताकद त्या रवी रेषा देणार.
हो, आपण जसं राहतो कुटुंबात आणि कसं एकमेकांना गरज पडेल तशी एकमेकांनी मदत करावी, एकमेकांना सपोर्ट करावा, असंच आहे ना सर आपल्या हाताचं पण?
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. हस्तरेषेचा अभ्यास करत असताना उजवा हात या जन्माचं कर्माचं प्रतीक आहे, डावा हात गत जन्माचं प्रारब्ध आहे. त्यामुळं तुम्हाला हस्तरेषेचा अभ्यास करत असताना किंवा परीक्षण करत असताना उजवा हात आणि डावा हात असा विभाग करून चालणार नाही.
ओके सर, बरेच जण असं ऐकतात की कमवती व्यक्ती तिचं राईट हँड बघावा, जी हाऊस वाईफ आहे तिने लेफ्ट हँड बघावा, तर
नाही, असं काही नाहीये. उजवा हात हा या जन्माचं सद्य परिस्थितीचं कर्माचं प्रतीक आहे, डावा हात गत जन्माचं प्रारब्ध आहे. तुम्ही काय सुख भोगणार आहात, काय दुःख भोगणार आहात, काय अडचणी आहेत हे डाव्या हातावर 100% समजतं.
अच्छा.
अरे वाह! म्हणजे त्या हिशोबाने आपल्याला उपासना करून आपण आपलं आयुष्य सुखकर करूच शकतो का सर?
101%.
हां.
मी अशा 6 केसेस सक्सेस केलेले आहेत. मी त्यांची नावं, नंबर सुद्धा तुम्हाला देऊ शकतो.
<chuckles> नाही, नाही सर, ते काही आम्ही करत नाही. फक्त तुमच्यावर विश्वास आहे म्हणून मी इथपर्यंत आली आहे. म्हणताना तुम्ही जे सांगाल ते आम्हाला मान्य असणार आहे.
माझे एक यजमान आहेत, असे 7 लोकांचे मी 7-7 वर्ष झाले ते संतान होत नव्हतं. मग अशा व्यक्तींना संतान योग, संतान झालेले आहेत. मग अशा व्यक्तींचे हात परीक्षण करत असताना मी स्वतःलाच प्रश्न विचारतो. पहिला प्रश्न मी विचारला, संतान रेषा आहेत का? दुसरा प्रश्न विचारला, संतान सुख आहे का? ते प्रश्न स्वतःलाच विचारतो.
बरोबर.
तिसरा प्रश्न विचारला, संतान नैसर्गिक होईल का? चौथा प्रश्न विचारला, संतान मेडिकल घेऊन ट्रीटमेंट घेऊन होईल का? पाचवा प्रश्न विचारला, मेडिकल संतान होण्यासाठी मेडिकल ट्रीटमेंट घेण्यासाठी कोणत्या वेळेला, कोणत्या क्षणाला, कोणत्या दिवशी त्यांनी मेडिकल ट्रीटमेंट चालू करावी? हे सगळ्या गोष्टी हातावरून मी स्वतः निदर्शनास काढतो आणि पत्रिका मागून घेतो. त्या पत्रिकेनुसार मी अभिलाष बागजीवाले ज्योतिषी आहेत वर्ध्याचे आणि नाशिकचे अमोल साखरकर पत्रिकेतले मास्तर आहेत ते, त्यांना मी पत्रिका पाठवतो आणि आम्ही तिघं त्यांची नोट्स आल्यानंतर माझे नोट्स आणि त्यांचे नोट्स एकत्र करून मी त्यांना मार्गदर्शन करतो. अशा 7 केसेस मी सक्सेस केलेल्या आहेत.
अरे वाह! छान. म्हणजे
अशा काही अडचणीच्या केसमध्ये एखाद्याचा सल्ला घेणं म्हणजे आपण कुठं चुकतोय का हे बघणं सुद्धा गरजेचं आहे.
बरोबर आहे. हो.
अजून एक उदाहरण देतो.
हां.
पुण्यातले एक यजमान आहेत, त्यांचा 19 वर्षाचा इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरचा असलेला मुलगा घरातून निघून गेला. मी साधनेत होतो, त्या ताईंनी मला फोन केला.
हं, हं, हं.
फोन केल्यानंतर मी साधनेत असताना माझ्या मुखातून निघून गेलो, गुरुची उपासना करा, अमुक अमुक दिवशी पाच गुरुवार गुरुची उपासना करा, 5 गुरुवार तो 5 गुरुवारच्या आत येईल. त्या माऊलींनी शंकर महाराज मठामध्ये बसून पुण्याला धनकवडीमध्ये शंकर महाराज मठात बसून त्यांनी उपासना केली. 4 गुरुवार झाले, 5वा गुरुवार संपायच्या आत सोमवारी मुलगा दारात हजर.
अरे वाह! खूप छान. म्हणजे हे पण सपोर्ट पाहिजे असतात. आपण नेहमी म्हणतो की नाही भविष्य वगैरे हा असा काही प्रकार नसतो. आपल्या हातातच आहे जे आपली मेहनत करतो वगैरे. ते तर सगळं पाहिजेच आहे. मेहनत करणं, परिश्रम घेऊन आयुष्य व्यवस्थित करणं. पण ह्या पण गोष्टींचा खूप सपोर्ट आहे ना सर आयुष्यात?
तुमच्या घरामध्ये दोनच देव महत्वाचे आहेत, एक तर विठ्ठल, रुक्मिणी. विठ्ठल म्हणजे वडील, रुक्मिणी म्हणजे आई.
बरोबर.
या दोन देवाची तुम्ही मनोभावे जर सेवा केली, मन न दुखवता तुम्ही जर त्यांचं सेवा केली, सेवा नाही म्हणजे त्यांचे शांततेने राहिले, तर अशा व्यक्ती आशीर्वाद द्यायला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपलं कल्याण होतच होतं.
बरोबर आहे.
अंधश्रद्धेवर माझा विश्वास नाही.
Okay, okay.
एखादी उपासना माझ्या मनाला उभारी देत असेल, मी एखादी उपासना थोडक्यात काय, मी सतत गुरु महाराजांचं, स्वामी समर्थांचं, गजानन महाराजांचं, शंकर महाराजांचं किंवा महादेवांचं एखादं स्तोत्र वाचत असेल, त्या स्तोत्राने एखाद्या प्रकारची मनाला एक उर्मी मिळते, उभार मिळते, असे स्तोत्र जरूर वाचावे.
बरोबर आहे. ओके.
नाहीतर आजकाल खूप आहे की हे करा ते करा, नाही, मी करत नाही, करणार नाही.
बरोबर आहे. आणि म्हणजे तेच उपाय तुम्ही सांगतायत सर, की जप, तप किंवा वाचन देवाचं जे आहे ते.
हो, जरूर जरूर.
बरोबर आहे ते. आणि खरं एकदम ती गोष्ट मी तर म्हणेल ईझी आहे, की आपण घरात बसून किंवा प्रवासात, कामाच्याही ठिकाणी कुठेही येता जाता ते इझिली करू शकतो. आणि उपास तापासाचं काय सांगाल तुम्ही सर? उपास वगैरे करावे, नाही करावे किंवा काय बोलाल उपासाबद्दल?
4 वेळा जेवण करून, मनासारखं इच्छित जेवण करून तुम्ही उपासना करा.
अरे वाह!
ह्याच गोष्टीवर माझा भर असतो, उपासना.
खूप छान. हो, मस्त, मस्त. खूप छान.
उपासना आपण जेव्हा देवासमोर बसतो किंवा एखाद्या मंदिरात घेतो, मंदिरात गेल्यानंतर ओम गंग गणपतये नमः एवढं जरी म्हटलं 11 वेळा 21 वेळा तरी अंगातले शरीरातले अनुरेणू ऍक्टिव्ह होतात.
खरंय, खरंय. हा तर माझा पण आहे अनुभव सर. सर मगासपासून तुम्ही खूप छान माहिती देताय. एक अशी उत्सुकता म्हणून हातावर अशी काही चिन्ह असतात का? ते चिन्ह तुम्ही सांगू शकतात का, की हे चिन्ह असलं की माणूस लकी, त्याच्यानंतर ह्या क्षेत्रात जाईल किंवा कलाकार बनेल किंवा पॉलिटिशियन मध्ये जाईल, असे काही चिन्हांचं असतं का सर?
नाही, असं चिन्ह असतात, परंतु ते चिन्ह कोणत्या उंचवट्यावर आहे, कोणत्या रेषेवर आहे त्याला महत्व आहे.
हं. हो. अच्छा.
जर मासा जर असेल आणि माशाची शेपटी मणिबंधाकडे असेल तर भाग्यरेषेवर, तर अशी व्यक्ती सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेली असते.
हो, हो, हो.
परंतु चिन्ह आहेत हातावर, पण कष्ट करत नाहीये,
त्याला अर्थ नाही.
अर्थ नाही. नाशिकमध्ये भिकाऱ्यांचे अनेक हात बघितलेत, अनेक भिकाऱ्यांचे हात बघितलेत. त्या भिकाऱ्यांची धनरेषा मणिबंधातून निघालेली सरळ शनी पर्वतावर गेली, पण त्या रेषेला कुठेही छेद, आडव्या रेषेने छेद गेलेले नाहीत.
हं, हं.
परंतु त्यांच्या हातावर रवी रेषेचा अभाव आहे, शनी उंचवट्याचा अभाव आहे. शनी हा कष्ट करायला लावतो, मेहनत करायला लावतो. रवी हा मान सन्मान देतो, रवी सुद्धा मेहनत करायला लावतो, त्यामुळे ते भीक मागतात.
बरोबर आहे.
अनेक भिकाऱ्यांचे मी हात बघितलेत, त्यांच्या हातावर धनरेषा प्रबळ आहे, त्या धनरेषाला कुठेच छेद नाहीये, परंतु मेहनत न करता पैसे कमवतात.
बरं. हं.
मेहनतीसाठी तुमच्या पत्रिकेतलं हातावरचे पर्वत महत्वाचे, त्यातल्या त्या शनी पर्वत, रवी पर्वत.
बरोबर आहे.
एखादी व्यक्ती व्यवसाय करणार, कोणता व्यवसाय करणार? गुरु हा महत्वाकांक्षा देतो, बुध हा चांगला व्यापार देतो, बुद्धी देतो. गुरु आणि बुध जर चांगला असेल, चंद्र चांगला असेल, हे पर्वत, तर ही व्यक्ती, अशी व्यक्ती शिक्षकी पेशात जास्ती रमते,
अच्छा.
स्टेशनरीचे व्यवसायात जास्ती रमते.
बरोबर आहे.
आता शुक्रावरून आयुष्याचा जोडीदार बघतो, शुक्रावरून ती व्यक्ती कशी आयुष्य जगणार, लक्झरी ऑफ लाईफ म्हणजे सुख काय मिळणार हे शुक्रावरून बघितलं जातं.
बरोबर.
मंगळ, हे दोन मंगळ आहेत, या मंगळावरून ताकद बघितली जाते, बुद्धी बघितली जाते आणि ह्या मंगळावरून धन बघितलं जातं.
हो. बरोबर आहे.
मग तुम्ही कशा प्रकारे काम करता, कशा प्रकारे कष्ट घेता, हे रवीवरून बघितलं जातं, शनीवरून बघितलं जातं.
बरोबर. मग उपासना आपण करून त्या रेषेचे किंवा त्या ग्रहाचे जर वाईट परिणाम आपल्याकडे आहेत तर ते आपण बदलू शकतो का?
प्रारब्धातलं तुमचं कुणी बदलू शकत नाही.
नाहीच.
फक्त प्रारब्धात येणाऱ्या अडचणीवर मात करायची असेल तर उपासना करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. म्हणजे ती एक शक्ती, बळ किंवा काही ना काही आयडिया मिळते आपल्याला की त्या प्रॉब्लेम मधून बाहेर पडण्याचं ना, उपासना केलं की.
एकशे एक बरोबर, अगदी बरोबर तुमचं उत्तर.
सरांकडून आज आपल्याला खूप छान माहिती मिळाली आहे आणि तुमच्या काहीतरी शंका असतील तर रेषेबद्दल जाणून घ्यायचं असेल, भविष्याबद्दल जाणून घ्यायचं असेल किंवा काही उपासनेबद्दल जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच सरांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देईलच. सर, जाता जाता एक अशी विनंती आहे, एखादा असा काहीतरी उपाय सांगा की तो सर्वसाधारण सगळ्याच लोकांना खूप फायदेशीर होईल.
मंत्राचा राजा गायत्री मंत्र आहे. गायत्री मंत्र हा सूर्योदयानंतर म्हणायचा, सूर्यास्ताच्या आधी म्हणायचा आहे. गायत्री मंत्राला संपुट लावून गायत्री मंत्र म्हणावा. संपुट कोणते? सरस्वतीचा बीज मंत्र, भगवतीचा बीज मंत्र आणि महालक्ष्मीचा बीज मंत्र. आता हे तीन बीज मंत्र कोणते आहेत? एम ह्रीम श्रीम. हा हे तीन शब्द संपुट लावायचे. संपुट म्हणजे मंत्राच्या आधी आणि शेवटी याला जे तीन शब्द लावतात त्याला संपुट लावणं म्हणतात. मी आता संपुट लावलेला गायत्री मंत्र म्हणून दाखवतो, परंतु गायत्री मंत्र म्हणत असताना तो एका श्वासामध्ये म्हणायचा आहे, श्वास तोडायचा नाही. ऐं ह्रीं श्रीं ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ऐं ह्रीं श्रीं.
ओके, खूप खूप धन्यवाद सर. आणि नक्कीच मंडळींना याचा फायदा होईल. कॉमेंट्स मला नक्कीच करा की तुमचे काय प्रॉब्लेम्स होते ते सरांचे सल्ले ऐकून कमी झाले आहेत किंवा तुम्हाला काहीतरी मार्ग मिळालेत, असं मला नक्की तुम्ही कळवा, मला खूप आवडेल. आज आता मी इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा.
सर, परत एकदा धन्यवाद.
मनापासून आभार. तुमच्या चॅनलला मला संधी दिली, माझ्यासारख्या माणसाला संधी दिली आणि माझं ज्ञान मी हे शिकण्यासाठी कुठेही क्लास लावलेला नाही.
अच्छा.
मी कुठेही शिकायला गेलो नाही.
दैवी देणगी.
माझ्या घरामध्ये ज्योतिषाचा गंध 5 पिढ्यामध्ये नाही, परंतु ते माझ्या भाग्यात कसं आलं माझं मला माहित नाही. मी फक्त सद्गुरू समर्थ सद्गुरू गजानन महाराजांची भक्ती करतो. या भक्ती मार्गातून 31 वर्षापूर्वी एक पुस्तक हातात आलं, ते पुस्तक वाचत गेलो, गोडी वाढत गेली, गोडी वाढत गेली, ती एवढी गोडी वाढली की मी त्याच्यात एवढा डुंबलोय की मी त्याच्यातून बाहेर येऊ शकत नाही.
खरंय, खरंय. मस्त सर. आता मलाच असं म्हणायला पाहिजे, तुम्ही जो शब्द वापरला की माझ्यासारख्या माणसाची मुलाखत घेतली, नाही, आमचं अहोभाग्य की तुमच्यासारख्या माणसाची मुलाखत घ्यायला मिळाली.
नाही, मी माणसाचे पाय जमिनीवरच असावे आणि माझे पाय जमिनीवरच पाहिजेत, मला उडायचं नाही.
Thank you sir.
दुसरी गोष्ट, मी आजारी माणसाची दक्षिणा कधीच घेत नाही, अडलेला आहे त्याची दक्षिणा कधीच घेत नाही.
बरोबर.
जेवढं माझ्याकडे देता येईल तेवढं मी द्यायचा प्रयत्न करतो त्याला.
नक्की सर. परत एकदा thank you so much.
धन्यवाद, आभारी आहे तुमचे, मनपूर्वक आभार.